आज सोमवार सकाळी 10 वाजेची वेळ. सोलापुरातील धाकटा राजवाडा परिसरात नेहमीप्रमाणे वर्दळ सुरू होती. अचानक विठ्ठल मंदिर परिसरात दोन गट एकमेकांसमोर आले आणि जोरदार हाणामारीला सुरुवात झाली. तलवार, लोखंडी रॉड, बॅट जे हातात मिळेल त्यानं एकमेकांवर हल्ला करण्यात आला. या घटनेत 7 जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रितेश गायकवाड, करण गायकवाड, सोहम कांबळे, सुरेश वाघमारे, सुजल कांबळे, अजय वाघमारे यासह आणखी एक जण यात जखमी झालाय. पोलिसांना घटनेची माहिती मिळाली तेव्हा पोलिसांची फौज घटनास्थळी पोहोचली. त्यांनी अवघ्या काही मिनिटात परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींना सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे दोन्ही गटातील जखमी ॲडमिट होते. त्यामुळे सिव्हिल रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदर बाजार पोलीस चौकी व जोडभावी पेठ पोलीस चौकीचे अधिकारी तिथे हजर होते. अज्ञात कारणावरून ही हाणामारी झाल्याचं बोललं जात आहे. पोलीस याचा अधिक तपास करत आहेत.